ऐकू जर येत असेल तर फक्त माझाच आवाज या आपल्या परिसरामध्ये आला पाहिजे. माझा स्वतः तुमचाच येतोय, है ना? हे बघा मुलांनो, आपण म्हणत असतो कार्यक्रम मोठा आहे, मोठा आहे, परंतु आपण आपले पेशन्स, आपली सहनशीलता वाढवायची मुलांनो. असा एवढा सुंदर कार्यक्रम सुरू आहे. आपण या कार्यक्रमातून शिकायचं असतं. मी वारंवार सांगते तुम्हाला, ज्या वेळेला कुठेही एखादा कार्यक्रम असेल तर त्याच्यातून आपल्याला नकळतपणे खूप काही शिकण्यासारखं असतं. आपण काय करतो, आपल्या गप्पा मारण्यात वेळ घालवतो. बघा, हा कार्यक्रम परत होणार आहे का? नाही की नाही? हम्म? तर ऐकत जा जरा, एवढे छान छान होते कार्यक्रम. ठीक आहे. या महाराष्ट्राचं नेतृत्व ज्या मातेच्या कुशीमध्ये घडलं आणि वाढलं, असं विश्वातलं आदर्श मातृत्व म्हणजे राजमाता जिजामाता स्वराज्यजननी आऊसाहेब. तसेच शिक्षणाची दारं ज्या मातेनं अनेक त्रास सहन करून खुली केली आणि ज्या मातेमुळे मी आज इथे उभी आहे एक शिक्षिका म्हणून, अशा ज्ञानज्योती.